पुण्यातील नवले पूल परिसरात संध्याकाळच्या सुमारास भीषण अपघात झालाय. साताऱ्याहून मुंबईच्या दिशेने निघालेल्या कंटेनरनं अनेक वाहनांना धडक दिली. हा कंटेनर मंद उतारावरून खाली येत होता. जवळपास वीस ते पंचवीस वाहनांना धडक देत तो पुढे गेला. यानंतर या कंटेनरनं एका फॅमिली कारला धडक दिली. कंटेनरची धडक बसल्यावर कार अचानक पुढे गेली. कारच्या पुढे दुसरा कंटेनर होता. दोन कंटेनरच्या मध्ये कार अडकली. कारमध्ये सीएनजीचा सिलेंडर होता. दोन कंटेनरच्या मधोमध अडकल्यानं कारचा चेंदामेंदा झाला. सिलेंडरचा स्फोट होताच आग लागली. त्यामुळे मागील कंटेनर देखील पेटलाय. कंटेनरमधून एक मृतदेह बाहेर काढण्यात आला असून कारमधून दोन महिला आणि एका मुलीचा मृतदेह काढण्यात यश आलंय. आणखी मृतदेह हाती लागण्याची शक्यता आहे. या अपघातात वीस जण जखमी झाले आहेत. त्यातील काहींची प्रकृती गंभीर आहे. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांना विविध रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तसेच डी सी पी संभाजी कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार राजस्थान पासिंगचा एक कंटेनर साताऱ्याकडून मुंबईच्या दिशेने जात होता. नवले पुलावर सेल्फी पॉईंट असलेल्या भागात या ट्रकचा ब्रेक फेल झाला असल्याची शक्यता आहे. कारण उतारावर मोठ्या प्रमाणावर लहान लहान आकाराचे गतिरोधक आहेत. त्यामुळे कंटेनरचा ब्रेक फेल झाला असण्याची शक्यता आहे. ब्रेक फेल झाल्यानं कंटेनरनं अनेक वाहनांना धडक दिली असावी.